नमस्कार, मी टी डी वाघमोडे सर, इंदापूर. आज आपणा सर्वांना ज्ञात आहे की प्रत्येकाचं आयुष्य प्रत्येकाला आनंदानं जगायचं आहे, प्रत्येकाला आपल्या आयुष्याला सामोरं जायचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणी असतातच. आपणा सर्वांना माहीत आहे, आपलं जीवन हे असं आहे, बऱ्याच जणांचं जीवन हे असं आहे, सुख जेव्हा एवढे आणि दुःख पर्वत एवढे. म्हणजेच काय, मानवी जीवनाला मानवी जीवन जगत असताना आणि त्यांचं आयुष्य जगत असताना अनंत अडचणी येतात. आपणा सर्वांना एक मराठी म्हण माहीत आहे, अनंत अनंत अडचणी अन आशा किनारा तुला पामर आला. म्हणजे काय, मानवी जीवनामध्ये अनंत अडचणी असतात, पण जो व्यक्ती या अडचणीचा मुकाबला धैर्यानं, धाडसानं, मागं न राहता, न घाबरता, मागं वळून न पाहता जो करतो तोच जीवनात यशस्वी होतो. आणि जे संकटाला घाबरतात ते शंभर टक्के आयुष्यात कधीच यशस्वी होत नाहीत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनामध्ये एक अनंत अडचणी येऊ द्यात, या अडचणीचा सामना तुम्ही आम्ही धाडसानं केलाच पाहिजे. कारण तुम्ही आम्ही धाडसानं तो सामना केला तर आपल्या कार्याचा आदर्श आपण येणाऱ्या पिढीला देणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर उत्तुंग यश गाठलं, आपण जर उत्तुंग यश गाठलं, आपण जर वेगळा आदर्श निर्माण केला तर खरोखरच आपली येणारी पिढी आपला आदर्श घेणार आहे. आपणच आदर्श नाही निर्माण केला तर प्रश्न आहे, येणाऱ्या कालावधीमध्ये आपली येणारी पिढी आपला आदर्श काय घेणार? म्हणून तुम्ही आम्ही आदर्श बनलं पाहिजे, आदर्श झालं पाहिजे, आदर्शवादी विचारानं पुढे गेलं पाहिजे आणि आयुष्याला उत्तर दिलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं मी आज तुम्हाला एक कविता तुमच्यासमोर लक्षात घ्या सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर. ही विंदा कर करंदीकरांनी लिहिलेली ही कविता आहे. विंदा करंदीकर यांनी लिहिलेली ही कविता आहे. ही कविता आज मी तुमच्यासमोर ऐकवणार आहे आणि त्याचं विश्लेषणसुद्धा देणार आहे. पहा, असे असावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. म्हणजे काय, या जीवन जीवनामध्ये जीवन जगत असताना जीवनामध्ये अनेक आव्हाने येणार आहेत, अनेक अडचणी येणार आहेत. या अनेक अडचणीमध्ये तुम्ही आम्ही आव्हानाचा सामना करत असताना समोरच्या व्यक्तीच्या नजरेमध्ये नजर रोखून अडचणीमध्ये स्वतःला निर्भय ठेवून त्या प्रत्येक अडचणीचा मुकाबला केला पाहिजे, सामना केला पाहिजे, तरच त्या अडचणी तुम्ही आम्ही सोडवू शकतो. पहा पुढं, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. म्हणजे काय, या जीवनामध्ये जीवन जगत असताना कोणाचाही गुलाम व्हायची गरज नाहीये. तुम्ही आम्ही आपलं आयुष्य जगत असताना कोणाच्याही गुलामीमध्ये न राहता आपलं कार्य एवढ्या जिद्दीनं करा की त्या कार्याला आणि आपल्या जिद्दीला सर्वांनी सलाम केला पाहिजे. असं कार्य तुमच्या हातून घडलं पाहिजे. आणि एवढंच नाही, ते कार्य करत असताना तुमची आमची प्रबळ इच्छा एवढी असली पाहिजे. कारण मराठीत म्हण आहे, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. इच्छा एवढी दांडगी ठेवा की शंभर टक्के ते कार्य पूर्ण झाल्याशिवाय मी मागं सरणार नाही, मागं वळून पाहणार नाही. शंभर टक्के ते कार्य एवढ्या जिद्दीने, एवढ्या ताकदीनं करा की ते ते कार्य तडीस गेलं पाहिजे, ते कार्य तुम्ही आम्ही पूर्ण केलं पाहिजे. पाहूया पुढं. यस, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. बघा, पाय असावे जमिनीवरती. जरी आपण यशाची शिखरं गाठली, जरी आपण उत्तुंग यश मिळवलं आणि उत्तुंग यश मिळवून आपण श्रीमंत झालो तरीसुद्धा हसू असावं ओठावरती, आपल्या ओठावरती हसू असावं. आणि जरी आपण लक्षात घ्या श्रीमंत झालो तर आपल्यापाशी एखादा गरीब व्यक्ती आला तरी त्याच्यासमोर अहम गर्व न मिरवता, प्रौढी न मिरवता एखाद्या व्यक्तीला आपलं काळीजही काढून दिलं पाहिजे. याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. म्हणजे काय, आपण त्याला तो गरीब असताना पाहिजे ती मदतसुद्धा केली पाहिजे आणि तो व्यक्ती गरिबीतून श्रीमंत कसा होईल याचा तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. खरोखरच त्या व्यक्तीला सुद्धा खूप आनंद होईल. पुढं पहा, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. बघा, संकटासही ठणकावून सांगा म्हणजे काय, जीवनामध्ये कितीही संकट आली तर त्याला सुद्धा ठणकावून सांगावं की खरोखरच एकच ध्यास, माझ्या जीवनाचा विकास, या न्यायानं मी जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय आणि जीवन जगणार आहे. किती मोठी अडचणी आली, अडथळे आले तर मी त्यासही निर्भयपणे त्याचंही तोंड देणार आहे आणि शंभर टक्के प्रत्येक संकटाचा मुकाबला करून आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहे. बघा, करून जावे असे काही दुनिया दुनिया जाताना, करुणी जावे असे काही दुनिया दुनिया जाताना म्हणजे काय, या दुनियेचा निरोप घेताना, या दुनियेतून जाताना तुम्ही आम्ही असं काही कार्य केलं पाहिजे, तुम्ही आम्ही असं काही महत्तम कार्य केलं पाहिजे की या कार्यानं म्हणतात ना, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपल्या कार्याची ओळख येणाऱ्या सात जन्माला आणि सात पिढ्यांना झाली पाहिजे. असं कार्य तुमच्या हातून आपण आपला शेवट होताना केलं पाहिजे. शेवट होण्याच्या अगोदर आपल्या आयुष्यामध्ये केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं तुमचं आमचं कर्तृत्व कार्य संपूर्ण जगाला माहिती होईल. बघा, करून जावे असे काही दुनिया दुनिया जाताना, गैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. असं कार्य तुमच्या आमच्या हातून घडलं पाहिजे. असं उत्तुंग कार्य, समाजाची सेवा, गोरगरिबांची सेवा तुमच्या हातून घडली पाहिजे. गोरगरिबांना न्याय तुम्ही आम्ही दिला पाहिजे की ज्या वेळेला तुम्ही आम्ही या जगाचा निरोप घेणार आहे, या जगातून जाणार आहे, त्यावेळेला त्या सर्वच लोकांना आपल्याकडं पाहून गैरवर झाला पाहिजे, त्यांना रडू कोसळलं पाहिजे. असं अप्रतिम व्यक्तिमत्व तुम्ही आम्ही आपलं स्वतःचं निर्माण केलं पाहिजे. बघा, स्वर कठोर त्या काळाच आहे, क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाच आहे, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. म्हणजे काय, जीवनामध्ये तुम्हा आम्हाला कुणी जरी कठोर बोललं, वाईट बोललं तर त्या समोरच्या व्यक्तीला वाईट न बोलता, वाईट न म्हणता, एखादा व्यक्ती जर लक्षात घ्या तुम्हा आम्हाला जीवनामध्ये अडथळा आणत असेल तर अडथळा आणत असताना, अडचणी निर्माण करत असताना त्या व्यक्तीच्या नजरेमध्ये नजर रोखून बघा त्या काळाला सुद्धा सांगावं की मी मागं वळून कधीच बघणार नाही, जोपर्यंत मी जीवनात यशस्वी होणार नाही तोपर्यंत मी कधीही थांबणार नाही. या न्यायानं मी आयुष्याला उत्तर देणार आहे आणि जोपर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. आणि खऱ्या अर्थानं असं मी माझं व्यक्तिमत्व निर्माण करणार आहे की ते व्यक्तिमत्वाचा आदर्श साऱ्या जगानं घेतला पाहिजे. असं व्यक्तिमत्व तुम्ही आम्ही आपल्या कार्यातून तुमचं आमचं निर्माण केलं पाहिजे तरच खऱ्या अर्थानं आणि अशा पद्धतीचं कार्य आपण केलं पाहिजे की काळालासुद्धा उत्तुंग महान यश मिळवून तुम्ही आम्ही उत्तर दिलं पाहिजे.
अशाच पद्धतीचं कार्य तुमच्या आमच्या हातून घडलं पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा असाच एखादा चांगला व्हिडिओ आपल्यासमोर येण्यासाठी, आणण्यासाठी कृपया मला साथ द्या. धन्यवाद.